पेट्रोल डिझेल दरवाढी संदर्भामध्ये तुम्ही जर बघितला असेल तर संपूर्ण डिझेल आणि पेट्रोल हे गगनाला पोहोचलेलं आहे. सर्वसामान्य माणूस गाडीमध्ये, फोर व्हीलरमध्ये डिझेल आणि पेट्रोल भरू शकत नाही. ह्या केंद्र सरकारने एकीकडे सांगतात की आम्ही शेतकरी सर्वसामान्यांच्या सोबत आहोत आणि एकीकडे हा डिझेल आणि पेट्रोलचा जर तुम्ही भाव बघितला तर हा गगनाला पोहोचलेला आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचे आदरणीय मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पेट्रोल डिझेल दरवाढीबद्दल आम्ही मोर्चे काढलेले आहेत. या केंद्र सरकारने डिझेल आणि पेट्रोल दरवाढ ही तात्काळ कमी करण्यात यावी, नसता शिवसेनेच्या वतीनं समोरचं आंदोलन उग्र आंदोलन असं आम्ही छेडल्याशिवाय राहणार नाही.